मंत्री म्हणजे सरकार असतं, मंत्रिमंडळ ही व्यवस्था असते. तेव्हा या राज्यातला प्रत्येक प्रोजेक्ट हा मुख्यमंत्र्याच्या सहीनं मंजूर होतो. कदाचित विसरलीत लोक. इथे येऊन कोण सांगतं चावी माझ्याकडे आहे, कोण म्हणतं तिजोरी माझ्याकडे आहे. अरे बँकच आमच्या, तिजोरी चावी कुठे काढणार? तर या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगत असताना या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना या गोष्टीची जाणीव करून देण्यासाठी या ठिकाणी आलो की बाबा खूप झालं, आता खूप सोसलं, खूप भोगलं, आता पुन्हा चुकू नका, आता पुन्हा चुकू नका. एकदा भाकरी फिरवा, दिली संधी ना त्याला द्या. एकदा 5 वर्ष आम्हाला भारतीय जनता पक्षाला संधी द्या, बघा काय होतं. नाही तर असंही काही होतच नाही आणि असंही काही होणारच नाही. पुन्हा कमिशनसाठी कार्यक्रम होणार, पुन्हा सगळ्या कमिशनसाठी कार्यक्रम. आणि दोन गडी आता उभा आहेत नाही एकमेकांना, त्यांनी ठरवून टाकले, मी नाही तर तू, अडचण नाही. पण हे मधील भारतीय जनता पक्ष आलाय, तुम्ही नगराध्यक्ष झाला तर मी कॉन्ट्रॅक्टर आणि मी नगराध्यक्ष झालो तुम्ही कॉन्ट्रॅक्टर, दोघं मिळून वाटून खाऊन करमाळ्याची वाट लावून. आता ही वाट लावून द्यायची नाही आपल्याला. आता आपल्याला भूमिका घ्यायची आहे. आता भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात करमाळ्याची नगरपालिका आपल्याला द्यायची आहे. सुनीता देवीला नगराध्यक्ष करायचं आहे आणि या ठिकाणी बसलेल्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना नगरसेवक म्हणून निवडून द्या. या सगळ्यांची जबाबदारी, सगळ्यांच्या वतीनं जबाबदारी घेण्यासाठी मी तुमच्याकडे पालकमंत्री म्हणून आलोय. मी आतापर्यंत बोललो नाही मी कुठली नगरपालिका दत्तक घेईन, पण आज करमाळकरांना सांगतो, सुनीता देवींना आपण नगराध्यक्ष करा, पालकमंत्री म्हणून जयकुमार गोरे करमाळ्याची नगरपालिका दत्तक घेईल आणि या नगरपालिकेच्या विकासासाठी जे लागेल जे लागेल ते सगळं देईन. हा शब्द या निमित्तानं कुठली देवी म्हणता तुम्ही ती कमला देवीची शपथ घेऊन आज जयकुमार गोरे सांगतो. फक्त भारतीय जनता पक्षाला सेवेची संधी द्या तुम्ही. आणि ही विनंती करण्यासाठी आज दिग्विजय भैया मी आलो. अनेकदा करमाळ्यात आलो, कधी लोकसभेला आलो, कधी विधानसभेला आलो, कधी मध्ये आधी आलो. पण आल्यानंतरची इथली परिस्थिती मी बघितली तेव्हा वाईट वाटतं. रस्त्याची परिस्थिती, लोकांची अडचण, लोकांची परिस्थिती. इथं आलो बघितलं ना, एक वाहन आलं तर इकडे तिकडे नाही, तिकडे इकडे नाही, काय आहे कशाचं कशाला फार मिळेल. पेठ कुठं गेली आता, कशी पेठ राहील गावात सांगावं, कसा व्यापार राहील गावात, कशी माणसं येतील. ज्याला व्यापाराची जाण आहे, ज्याला पेठेची जाण आहे, ज्याला गावाची जाण आहे, असा देवी आहे ना इथं आपल्याकडे. नाव पण देवीच आहे बघा.
आणि त्यांच्यासोबत दिग्विजय भैया आहे, दीदी आहे, सर आपण आहे, त्यांच्या पाठीशी आपण सगळे आहात. गणेश आमचा आहे, भारतीय जनता पक्षाची सगळी टीम आपल्या सोबत आहे. आता आपण सगळे एक दिलानं काम करतोय आणि करमाळा शहराच्या विकासासाठी आम्ही सगळे मिळून संकल्प करून काम करू हा शब्द या ठिकाणी आपल्या सगळ्यांना देतो. माझी पुन्हा एकदा हात जोडून करमाळ्यातल्या जनतेला विनंती करतो, आपण सगळ्यांनी मिळून भारतीय जनता पक्षाचा.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.